Welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असा चांगले. चला मित्रांनो, चाललं आज गावामध्ये. काल गेलो त्याला कॉलेजला मित्रांनो. बघा ड्रेस कसा वाटतोय. आज रील्स काढणार आहे, त्यामुळं मित्रांनो घालून चाललं हा असंच. चप्पल पण लय आवडलेली मित्रांनो मला, ही लय आवडते चप्पल. आणि चाललो आता गावात मित्रांनो. चला जाऊया गावात रानाकडं. त्याला बघू फेर टाकाय नेणार आहे कधी, गुरुवारी नाही तर रविवारी नेते. बघूया काय होतंय. एक जुली, ए जुली गप सर, टाका टाका लय अडगत करते. चला मित्रांनो, जाऊया गावात, दाखवतो तुम्हाला राणा. आमच्या मंडळाचा गणपती पण दाखवतो. चला मित्रांनो, आला आपण मंडळापाशी. आपलं मंडळ आहे, गणपती आतमध्ये असतं. दिसलं का मित्रांनो? डेकोरेशन सगळं बोंगे दादानी केलं आहे आपल्या. असं दिसतोय गणपती बाप्पा. लाईट बीट आता सगळे गेल्यात कामावरती मित्रांनो, कामावर गेले असते. हे आपल्या हनुमान मंदिर आहे. इकडं पण गणपती बाप्पाचं मंदिर आहे. त्यामुळं मूर्ती बैलाची. चला जाऊया आता मायबाकडं आणि रानाकडं. इथं बघा मित्रांनो, डेकोरेशन किती भारी केलं आहे फुग्याचं. हो का, चिमणी आहे बारीक बघा मित्रांनो. चला जाऊया आता. चला मित्रांनो, हे भैरवनाथाचं मंदिर आहे आपल्या. आतमध्ये दाखवतो, थांबा तुम्हाला. कडे आहे तरी जाता येतं आपल्याला आतमध्ये. चला जाऊया मायब्याकडं. चला चला मित्रांनो, आलो आपण आता गोठ्यासोबत. मायब्याला तिकडं बांधलाय, रान आहे वाटतं गोठ्यात. तुम्हाला दाखवतो, चला बघू. हाय खातोय राणा, आत्ताच खायला टाकले त्यांनी. इकडं गोठ्याचं काम चालू आहे मित्रांनो. इकडं वरती ते लावायचं आहे बघा. या पट्ट्या बनवल्यात अशा लावायला तिथं. चला सांग ना बघू कुठं आहे. चला मित्रांनो, त्याला पाणी ठेवलं आत्ताच. बघ त्याला पाणीच प्यायचं होतं. कुट्टी पाणी पितं मित्रांनो. नंतर ना मित्रांनो आता जाणार आहे त्याला धुवायला रानाला, कारण पक्का भरलाय तो. बघा किती भरलाय तो. चला आता धुवायला नेणार आहे साईला यांच्या इथं. चला मित्रांनो, आता त्याला नाही नेणार धुवायला. पाऊस पडतोय मित्रांनो बाहेर बघा, रिमझिम पडतोय, पण थंडी वाजन त्याला नंतर ना मग आधीच सर्दी आहे त्याला, त्याच्यामुळं नाही नेणार त्याला. फक्त वरच्या वर चोळतोय बघा मोन्या सही.
चला तर मित्रांनो, गोट्याहून डायरेक्ट इकडे आलतेलो साऊंड ओपनिंग बघायला. तर व्हिडिओ बघा डायरेक्ट शेवटपर्यंत. गणेश मित्रांनो टेस्टिंग देणार होता. आता मला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. हो, मला आता डीजे वाजवणार आहे. बघूया आता नवीन आता टॉप घेतलं ते सेट करतात सगळं.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
ऐ, ये नक्की.
करावी आता तरी झुकवून ह्या माथा ठेवितो चरणावरी. येता वर्षान घरी नाचती पोर पोरी, द्या आशीर्वाद आम्हा, संकटे करा दुरी.
आरती करायला गेली अजून चार चार पिढी वाजता. अरे नाही बागळ्या काय ते बागळ्या.
हे गाईज, आपण आलोय आता नवीन सिरीज बघायला. नवीन सिरीज म्हणजे त्यांनी साऊंड घेतलाय, नवीन टॉप घेतलेत फक्त मित्रांनो. आता ते वाजवणार आहेत थोड्या वेळात. तुम्हाला बघितलं तर असेल तुम्हाला थोडं. आता चालू मित्रांनो घरी, उद्या जायचं आपल्याला कॉलेजला आणि उमादादा संघ जाणार आहे आपण कुठंतरी वाजवायला साऊंड. तर तिथले व्हिडिओ तुम्हाला दोन डिटेलमध्ये दाखवतो फुल कॉम्पिटिशन. बघा चालू झालेलं आहे.
गोपी अशा जगक्रीडा करीती.
हा, टेकडाव श्रेय आहे. आवाज ऐका मित्रांनो.
जगक्रीडा करीती.
फुल जोरात आहे मित्रांनो.
कृष्ण कन्हैया अवचित येता.
कृष्ण कन्हैया झाली त्रेधा त्रेधा मनाला झाली कृष्ण सखाची बाधा, मनाला झाली कृष्ण सखाची बाधा, मनाला झाली कृष्ण सखाची बाधा.
ह्यो काय म्हणतोय?
छुम छुम पायी वाजे घुंगुर.
काय आला?
वाजवायला.
आमच्या कोण ए, ह्यो काय म्हणतोय? भांडणं बिंडणं झालं तिथे. बैल वायला भांडणं होणार आहे.
छुम छुम बाई वाजे घुंगुर.
बैल द्यायची सोडून. अरे लय भांडणं होणार, भांडणं होणार आहेत आमची लय.
मला पण नाही का बैल मारायला, बैल मारायचा ना बैल.
दिसला ना?
खाली हात घालायचा, उचला ना घालायचा नाही.
छुम छुम बाई वाजे घुंगुर.
खाली हात घालायचा वाटतं.
आवाज येत नसन तुम्हाला, बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण.
फिरते अंबर. मनाला झाली कृष्ण सखाची बाधा, मनाला झाली कृष्ण सखाची बाधा, मनाला झाली कृष्ण सखाची.
बाई ग. मित्रांनो, आवाज आहे ना, आवाज खूप आहे.
देखो हम दीवानों को, मस्ती में मस्तानों को, अपनी ही धुन में चले, दुनिया से क्या लेना है.
चला मित्रांनो, चाललं आता घरी, जाऊया घरी, चला डायरेक्ट घरी. मित्रांनो, आपण आलो आता साऊंड बघून घरी. उमादादा संघ गेलो आपण बघायला मित्रांनो. आणि व्हिडिओ दररोज पडत नाही मित्रांनो, कारण का कंटेंटच नाही काय, कारण का दररोज मी कॉलेजला जातोय. मग कॉलेजला जाऊन काय तुम्हाला दररोज दाखवणार मित्रांनो? काहीतरी युनिक करणार असेल तरच मित्रांनो दाखवत असतो मित्रांनो तुम्हाला. तर उद्या पण जाणार आहे मित्रांनो आपण मोशीला का कुठेतरी जाणार आहे साऊंड बघायला, वाजवायला पण जाणार आहे मित्रांनो उमादादा संघ, सायनात मी उमादादा. तर उद्याची व्हिडिओ मित्रांनो नक्कीच बघा, खूप कॉम्पिटिशन होणार आहे तिकडे गेल्यावरती, नक्कीच बघा मित्रांनो. नामी टेस्टिंग बघायला गेलं त्याला आज नवीन सिरीज आहे त्यांची, म्हणजे बेस जुनेच आहेत पण टॉप नवीन घेतलेत त्यांनी, तर ती बघायला गेलं त्याला तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच नक्की कसे वाजतात कसे नाही. आणि उद्या जाणारच आहे मित्रांनो, उद्या कॉलेजला नाही जाणार, सॉरी, बघूया जायचं आहे का नाही कॉलेजला. उमादादा म्हणला लवकर जायचं आहे, लवकरच जाणार आहे मित्रांनो, कारण का तिथं सेटअप करायला लागतं तिथे गेल्यावरती, त्यामुळं लवकर जायला लागेल आपल्याला. तर जाऊया नक्की उद्या. तुम्ही व्हिडिओ उद्याची बघाच मित्रांनो. आता ही व्हिडिओ उद्या पडेल, मग उद्याची व्हिडिओ परवा पडेल, नक्कीच बघा मित्रांनो. तर आता व्हिडिओ करूया आपण. व्हिडिओ चांगले वाटले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.